बुलढाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार सौ श्वेताताई महाले यांना जीवे मारण्याचे पत्र पोस्टाने पाठवणाऱ्या व्यक्तीला तात्काळ अटक करून त्याच्यावर कठोर कारवाई करा, अशा प्रकारचे निवेदन भाजपाचे शहर अध्यक्ष कैलास राऊत व कार्यकर्त्यांनी देऊळगाव पोलीस चौकी येथील ठाणे अंमलदार यांना दिले. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
चिखली मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष आमदार श्वेताताई साहेब महाले यांना पोस्टाद्वारे पत्र पाठवण्यात आले की ताईसाहेब यांच्या शरीरामधून त्यांचं मुंडकं हे अलग केलं जाईल असं पत्र ताईला पाठवलं. तसेच जीवे मारण्याची धमकी त्या पत्रामध्ये नमूद केली. त्या व्यक्तीला ताबडतोब अटक करावी, अटक न झाल्यास त्याच्यावर कठोर कारवाई करावी. अटक आणि कारवाई न केल्यास सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र असं आंदोलन केलं जाईल, असं पत्र आम्ही देऊळगाव पोलीस चौकीमध्ये पोलीस चौकीचे इन्चार्ज देशमुख साहेब यांना देत आहे.